मुख्यमंत्री लाडकी बहीण आपल्या राज्यामध्ये लागू झालेली आहे. नुकतीच हा GR काढला आणि शासनानं लाखो महिलांच्या खात्यावर पैसे जमा. कालच हिंगोलीमध्ये मुख्यमंत्री येऊन गेले आणि त्यांनी सांगितलं की राज्यातील अनेक महिलांच्या खात्यावर, लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे टाकतात. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुका सवना येथील माझ्यासोबत दोन लाडक्या बहिणी आहेत, त्यांच्या खात्यावर आज पैसे आलेत. आपण जाणून घेऊ शकतो. आपण काय सांगतात?
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या माध्यमातून आज मला 4 वाजून 51 मिनिटानं आज पहिला हप्ता 3000 रुपये खात्यामध्ये जमा झालेला आहे. माझ्या सासूबाईला आणि मला 6000 रुपये हप्ता जमा झालेला आहे. आणि त्या लाडक्या बहीण या योजनेमुळे आम्हाला गृहस्थी सांभाळण्यास मदत होणार आहे. म्हणून मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व तानाजीराव मुटकुळे साहेब यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद मानते.
दुसरी लाडकी बहीण माझ्यासोबत आहे. ताई, तुम्हाला रक्षाबंधनापूर्वी 3000 रुपये तुमच्या खात्यावर आले. त्या पैशाचं नेमकं तुम्ही कसं नियोजन करणार? पहिल्या बार तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी पैसे दिले, त्या पैशाचं नियोजन आपण कसं करणार आहे?
मला खूप आनंद वाटतो की मला रक्षाबंधनानिमित्त माझी लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमार्फत मला 3000 रुपये पहिला हप्ता मिळाल्याबद्दल मला खूप आनंद वाटतो की मी लेकर घर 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 गृहस्थीसाठी उपयोगात आणि ते पैसे.
तुम्हाला मुख्यमंत्री बहीण लाडकी ओवाळणी दिली 3000 रुपयाची पहिला हप्ता आणि ही योजना कंटिन्यू सुरू राहणार आहे. त्या 3000 रुपयाचा आपण आता कसा आनंद व्यक्त करत असाल? त्या 3000 रुपयाचं घरामध्ये नेमकं नियोजन काय करसाल?
घरामध्ये घर घर घरामध्ये घर म्हणजे काही सामान आणण्यासाठी हे आपण मी घरामध्ये खर्च करायला म्हणजे माझ्याकडून देईल पैसे.
तुम्ही लाडकी बहीण आहे, त्या लाडकी बहिणाने तुम्हाला ते ओवाळणीसाठी पैसे दिले मुख्यमंत्र्यांनी, त्या पैशाचं नेमकं काय करणार?
त्या पैशाचं मी लाडक्या बहीण म्हणजे रक्षाबंधनला एक भाऊ असं हे देते तसा मुख्यमंत्री लाडकी बहीण ते माझे भाऊच येतं. मी रक्षाबंधनचे त्यांनी गिफ्ट दिलेलं आहे रक्षाबंधनचं, तर ती मी माझ्यासाठी म्हणजे हे करून माझ्यासाठी काही भावाचं लाडकं गिफ्ट आपण हे करतो. मी तशीच त्यांच्याकडून लाडक्या भावाचं, लाडक्या बहिणीचं गिफ्ट माझ्यासाठीच आणलं.
ह्या होत्या दोन लाडक्या बहिणी हिंगोली जिल्ह्यातील सवना येथील. यांनी सांगितलं की लाडकी मुख्यमंत्री बहीण, आम्ही त्याच्या लाडक्या बहिणी आहेत आणि 3000 रुपये आम्हाला खात्यावर आले, तर नक्कीच त्या 3000चा आम्ही सोनं करू आणि रक्षाबंधनापूर्वी आम्हाला जे पैसे आले खरंच आमच्या चेहऱ्यावर आणि आमच्या घर संसारामध्ये ते पैसे आलेत. मी मुख्यमंत्री आणि या शासनाचा आभार मानते. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24 न्यूज. हिंगोली.